अहो मामा, दूध किती पाण्यासारखं यायला लागलंय हो. या दुधाला ना चांगली साय येते ना घरात तूप निघतंय.
काय करू पोरी, तो डेअरीवाला पण असंच म्हणतोय. अगं त्या दुधाला काय फॅटच लागना.
अहो मामा, माझ्या माहेरी अठरा वीस जनावर आहेत आणि माझे बाबा नेहमी त्यांना बाहुबली फिड्स कंपनीचंच पशुखाद्य घालतात खायला.
बर,
त्यामुळे आमच्या दुधाची क्वालिटी नेहमी चांगली राहते. फॅट एस एन एफ चांगलं. एक एक गाय वीस ते पंचवीस लिटर दूध देते आणि म्हैस दहा ते बारा लिटर दूध देते.
एवढं दूध?
हो तर, या दुधाच्या उत्पन्नातून तर माझ्या बाबांनी माझ्या बहिणीच्या, भावाच्या, माझ्या शिक्षणाचा, लग्नाचा खर्च भागविला. म्हणून तर तुम्हाला सांगावं म्हटलं की तुम्ही पण बाहुबली फीड्सचं पशुखाद्यच वापरा, म्हणजे तुमचं सुद्धा उत्पादन वाढेल.
नक्की नक्की पोरी, आजपासनं मी बाहुबली फीड्सचं पशुखाद्यच वापरणार.
जनावरांच्या संपूर्ण पोषणाकरता बाहुबली फिड्स यातील व्हिटॅमिन्स, खनिजे आणि इतर पोषद्रव्ये तुमच्या गाई, म्हैशी आणि जनावरांना देतात उत्तम आरोग्य. त्यामुळेच आपल्याला मिळते उत्तम दूध आणि उत्तम उत्पादन.